आता बातमी सुरेश सतीश भोसले संदर्भातली आहे. खोक्याचं घर म्हणजे सतीश भोसलेचं घर ही पाडायची घाई केली आमदार सुरेश धस यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. खरं तर वन विभागाच्या अखत्यारीतल्या जमिनीतला जमिनीत सतीश भोसलेचं जे घर होतं शिरूर कासार इथलं, बीडच्या शिरूर कासार इथलं हे घर वन विभागानं बुलडोझरनं पा पाडलं होतं, कारवाई केली होती. वन विभागाच्या जमिनीत त्यानं हे घर अनधिकृतरित्या बांधलंय असा आरोप करत त्यांनी हे घर पाडलं होतं बुलडोझरने, मात्र त्याचं घर पाडायला घाई केली अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी दिलेली आहे.
त्याची संपूर्ण माहिती मी घेतोय, कारण त्याच्या दोन मतप्रवाह सांगताय. आमच्या विभागाचे लोक म्हणतायत की ती जमीन वन विभागाची होती आणि काही जण म्हणतायत की ती जमीन वाटप केली गेली होती. तर हा उद्याच्याला मी आमसभेला तिथे जाणार आहे, त्यावेळेस.